नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. सकाळीच उठून पूजा पाठ केली, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. सकाळीच उठून मी पूजा पाठ केली, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुनी मनाला आनंद झाला. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुनी मनाला आनंद झाला. चरणावरी वाहू ते पान तुळशीचं, चरणावरी वाहू ते पान तुळशीचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभे ते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. पंढरीच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला.
पंढरीच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला. नमस्कार करू चला विठूच्या पालखीचं, नमस्कार करू चला विठूच्या पालखीचं. वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं. वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.
धन्यवाद.